बिसूर येथील श्री हनुमान व्यायाम मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त राज्यातील ग्रामीण भागातील सर्वात मोठी खासदार चषक कबड्डी स्पर्धा दिनांक 11 ते 14 एप्रिल अखेर होणार आहे. पुरुषांच्या खुल्या गटातील निमंत्रित स्पर्धेतील विजेता संघास 1.5 लाखाचे पारितोषिक व चषक, उपविजेत्यास 1 लाख रुपये व चषक दिला जाणार आहे. तृतीय व चतुर्थ क्रमांकासाठी प्रत्येकी 25,000 रुपये व चषक दिला जाणार आहे. स्पर्धेबाबत माहिती देताना मंडळाचे अध्यक्ष विकास पाटील, उपाध्यक्ष बाळासाहेब कोळी, कार्याध्यक्ष संपतराव भगत, सचिव शिवाजी पाटील म्हणाले, बिसूरच्या हनुमान व्यायाम मंडळाला कबड्डीची चांगली परंपरा आहे. मंडळाचे शिवछत्रपती पुरस्कार प्राप्त सूर्यकांत पाटील, व्यंकट पाटील, व्यंकट भगत, दिलीप भगत, दिलीप पाटील, शिवाजी पाटील, अक्षय कोळी, सुरेश पाटील आदींनी नावलौकिक वाढवला आहे. मंडळाच्या सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त 11 ते 14 अखेर खासदार चषक कबड्डी स्पर्धेचे आयोजन केले आहे. लोकवर्गणीतून या स्पर्धेचे आयोजन केले आहे. ग्रामीण भागातील ही सर्वात मोठी स्पर्धा कबड्डी स्पर्धा असेल. ते म्हणाले, स्पर्धेसाठी राज्यातील 15 नामांकित कबड्डी संघांना निमंत्रित केले आहे. सांगलीतील जय मातृभूमी व इस्लामपूरच्या जयंत स्पोर्ट्सचा यामध्ये समावेश आहे. स्पर्धेतील सर्व सामन्यांचा आनंद घेता यावा यासाठी एकच क्रीडांगण बनवले आहे. मॅटवर स्पर्धा होतील. दररोज 6 ते 7 सामने होतील. स्पर्धेचे उद्घाटन दिनांक 11 रोजी सायंकाळी 6 वाजता खासदार विशाल पाटील, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या उपस्थितीत होणार आहे. यावेळी सूर्यकांत पाटील, प्रशांत भगत, सुरेश पाटील आदी उपस्थित होते.
भगत, मिरज पंचायत समिती माजी सभापती व या मंडळ हनुमान व्यायाम मंडळाच्या स्थापनेपासूनचे कार्याध्यक्ष म्हणून मी एक काम बघतो आहे. हनुमान व्यायाम मंडळाला 50 वर्ष व सुवर्ण वर्ष होत असताना मनामध्ये विचार आला की आपण आजपर्यंत आम्ही जिल्हास्तरीय स्पर्धा घेत होतो, परंतु यावेळी आपण राज्यस्तरीय सुवर्ण निमित्त घ्याव्या असं मनात आलं. त्या पद्धतीनं आम्ही यामध्ये राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निमंत्रित 15 संघ बोलवून मुंबई, पुणे, अहमदनगर, नांदेड, ठाणे, कोल्हापूर, सांगली असे चांगले 15 संघ बोलवलेले आहेत आणि त्या 4 दिवस 11 ते 14पर्यंत कबड्डीच्या स्पर्धा चांगल्या पद्धतीने भरल्या. त्यांची सगळी मॅटवर हे कबड्डी स्पर्धा घेतलेल्या आहेत आणि त्यांची सर्व राहण्याची, जेवणाची सगळी सोय आपण म्हणजे केलेली आहे. हां, आणि त्यासाठी आजपर्यंत सांगलीमध्ये सुद्धा कधी एवढं बक्षिसाच्या स्पर्धा ठेवल्या नव्हत्या. पहिलं बक्षीस 1.5 लाख रुपये, 2 नंबरचं बक्षीस 1 लाख रुपये आणि 3 आणि 4 नंबरला 25-25 हजार रुपये असे बक्षीस ठेवलेले आहेत. आणि वैयक्तिक बक्षिससुद्धा आम्ही चांगली बक्षिसं ठेवलेली आहेत. आणि ही ग्रामीण विभागातली सर्वात मोठी स्पर्धा आयोजित केलेली आहे.